नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील व देशातील विविध बाजार समितीचे आजचे कापसाचे बाजारभाव. कुठल्या बाजार समितीमध्ये कापसाला किती भाव मिळतोय याची संपूर्ण माहिती. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही ह्या चॅनलला नवीन असाल तर रोजचे बाजारभाव, शेतीविषयी योजना व शेतीविषयी इतर माहिती घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओची माहिती तुमच्याकडे अगोदर पोहोचणार. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे यावल, जात आहे मध्यम स्टेपल. आवक आले 29 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 6280 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे 7125 रुपये व सर्वसाधारण दर मिळाला आहे 6550 रुपये. यापुढील बाजार समिती आहे खामगाव, जात आहे मध्यम स्टेपल. आवक आली आहे 116 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 7200 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे 7600 रुपये व सर्वसाधारण दर मिळाला आहे 7400 रुपये. यापुढील बाजार समिती आहे आर्वी, जात आहे H4 मध्यम स्टेपल.
के लिए विजिट कीजिए www.mbctutorials.com और डाउनलोड कीजिए फ्री टेम्पलेट्स।
आवक आली 78 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 6800 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे 7550 रुपये व सर्वसाधारण दर मिळाला आहे 7100 रुपये. यापुढील बाजार समिती आहे मानवत, जात आहे लोकल. आवक आली आहे 650 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 6700 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे 7850 रुपये व सर्वसाधारण दर मिळाला आहे 7050 रुपये. यापुढील बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे H4 मध्यम स्टेपल. आवक आली 120 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 7050 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे 7250 रुपये व सर्वसाधारण दर मिळाला आहे 7150 रुपये. तर शेतकरी बंधूंनो, हे होते आजचे कापसाचे बाजारभाव. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि रोजचे बाजारभाव, शेतीविषयी योजना व शेतीविषयी इतर माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओची माहिती तुमच्याकडे अगोदर पोहोचणार. आणि तुमच्या बाजार समितीमध्ये कापसाला किती भाव मिळतोय हे कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.